उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील महार वतनाची जमीन खरेदी प्रकरणात विरोधकांनी गंभीर आरोप केले आहेत. पुणे शहरातील कोरेगाव पार्क येथील 1800 कोटी रुपयांची जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केल्याचा आरोप पार्थ पवार यांची भागीदारी असलेल्या अमेडिया कंपनीवर करण्यात आला आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया LLP कंपनीनं खरेदी व्यवहार केल्याचं सांगितलं जातंय. त्यानंतर पार्थ पवार यांच्या कंपनीतील भागीदार दिग्विजय पाटील यांच्यासह काही सहकारी अधिकारी आणि इतरांवर गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार यांनी आक्रमक भूमिका घेणं टाळल्यानं मित्रपक्ष काँग्रेसमध्ये अस्वस्थता असल्याची आता चर्चा आहे. नातू पार्थ पवार यांच्याशी संबंधित पुणे येथील जमीन व्यवहार प्रकरणामध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचाराच्या आरोपांवर शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं ठोस भूमिका न घेतल्यामुळे आता काँग्रेस पक्ष नाराज असल्याचं चित्र आहे. या प्रकरणात शरद पवारांनी ठोस भूमिका घेणं का टाळलं, काँग्रेस नेत्यांनी या प्रकरणात काय म्हटलंय याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील 40 एकर जमिनीची खरेदी प्रकरणावरून नवा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. 1800 कोटी रुपयांची जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केल्याचा आरोप विरोधकांनी पार्थ पवार यांच्यावर केलाय. मात्र पार्थ पवार यांचे आजोबा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेण्यास दाखवलेल्या अनुत्सुकतेमुळे महाविकास आघाडीमधील त्यांचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याची आता चर्चा आहे. या संधीचा फायदा घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी आघाडीसाठी एक वातावरण तयार करण्याची संधी शरद पवार गट गमवत असल्याचं अनेकांचं मत आहे. या सगळ्याबाबत काँग्रेसच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आपण पाहूयात. महाराष्ट्राचे माजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या संदर्भात म्हटलंय की काँग्रेसला कमकुवत करण्यासाठी भाजपा आणि आमच्या मित्रपक्षांकडून नेहमीच नियोजित योजना आखली गेली आहे. आता शरद पवार साहेब अजित पवारांविरुद्ध आक्रमक भूमिका घेण्याचं टाळतायत, ही बाब उघड झाली आहे. शरद पवार गटाने पार्थ पवार आणि अजित पवार यांच्या विरोधात अधिक कठोर भूमिका घ्यायला हवी होती असंही त्यांनी नमूद केलंय. तर काँग्रेसच्या आणखी एका वरिष्ठ नेत्यानं म्हटलंय की अजित पवारांच्या राजीनाम्याची एकत्रित मागणी केली असती तर सरकारवर दबाव आला असता, परंतु आता पवार कुटुंबाचं नाव जोडलं गेलं असल्यानं हा विषय अधिक पुढे न नेण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं देखील दिसतंय. सत्ताधारी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मंत्र्यांवर आणि नेत्यांवर टीका करताना शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक असतो. मात्र अजित पवार आणि पार्थ पवार यांच्याबद्दल मात्र ते सौम्य भूमिका घेत असल्याचा आरोपही केला जातोय.
दरम्यान हे प्रकरण राजकीय दृष्ट्या तापलेलं असताना शरद पवारांचं मौन अनेकांना खटकणार आहे. अशी चर्चा आहे की अजित पवारांनी 2020 मध्ये पक्षात फूट पाडल्यानंतरही पवार कुटुंबात एकत्र असल्याचा संकेत म्हणून याकडे पाहिलं जातंय. या फुटीनंतर पवारांनी सार्वजनिकरित्या एकमेकांवर हल्ला करणंही टाळले. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये पक्ष सोडल्यापासून शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी सार्वजनिकरित्याही एकमेकांवर टीका केली. गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पवार कुटुंबातील सदस्य एकमेकांविरुद्ध उभे असतानाही त्यांनी शाब्दिक चकमकी टाळल्या. दरम्यान शरद पवार यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि जनतेसमोर तथ्य मांडली जावी असं म्हटलंय. पण शरद पवारांची ही सावध प्रतिक्रिया मविआमध्ये बिघाडी होण्यास कारणीभूत ठरणार का हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल. राजकीय घडामोडी संदर्भातील असेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.